गेल्या 26 जानेवारी रोजी भारत देशामध्ये प्रजासत्ताक दिनाचा 76वा महोत्सव देशभर चालू असताना पंजाबमधील अमृतसरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते. ही फार मोठी शोकांतिका, निंदनीय बाब आहे. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहे. परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाली, दिल्लीमध्ये संविधानाची प्रती जाळल्या गेल्या, देशभर बाबासाहेबाच्या विटंबना होत आहेत, संविधानाच्या विटंबना होत आहे, प्रतिकृतीच्या विटंबना होत आहे. एकीकडे सनातनी लोक कुंभमेळ्यामध्ये बघतोय आपण, बाबासाहेबांची पूजा करतो म्हणून सांगत आहेत आणि संविधानाची पूजा करतो म्हणताय. एकीकडे पूजा करतो म्हणतायत आणि दुसरीकडे पुतळ्याची विटंबना म्हणते. हे याच्यामध्ये आम्हाला शोकांतिक एक शंका येते आम्हाला, कारण मुंह में राम बगल में छुरी तर नाही ना या देशामध्ये. कारण संबंध देशामध्ये मनूचा घटना लागू करायचा प्रयत्न केला गेला, संविधान बदलण्याचा प्रयत्न केला गेला, पण यावेळेस काय देशामध्ये सरकारला बहुमत मिळालं नसल्यामुळे आता त्यांनी पवित्रा बदललेला आहे. बाबासाहेबांचं नाव घेऊ लागलेत, बाबासाहेबांची पूजा करू लागलेत आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करू लागलेत. ही फार मोठं षडयंत्र आम्हाला वाटतंय. या ठिकाणी परभणीमध्ये अशी घटना घडली, अन्याय अत्याचाराचे प्रकार वाढलेले आहे आणि संविधानाच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते आणि हमेशाचं घराणे एक आहे की पुन्हा त्याला ते माथेफिरू म्हणून जाहीर केलं जाते. मग बाबासाहेबांच्या पुतळ्यालाच माथेफिरू कसे करतात? हा देश देश आहे, देशाचे राष्ट्र महापुरुष आहेत. राष्ट्रपुरुषाचा अवमान म्हणजे देशद्रोह होऊ शकत नाही का? तर देशद्रोहाचा गुन्हा करायचा असेल तर तुम्ही ते नसेल तर मग ती त्याला ते हे करा, कन्वर्ट करा. हा, कारण विटंबना केली की त्याला भारतीय संविधानाच्या कलमाचा 295 कलमाचा गुन्हा दाखल होतो. 295 कलम हे अदखलपात्र गुन्हा आहे, का त्याला नोटीस देऊन सोडता येते, त्याला अटक करता येत नाही. किंवा याच्यामुळं हे जे गुन्हेगार आहेत ते मोकाट झालेले आहेत, ते म्हणजे त्यांचं धाडस वाढलेलं आहे, म्हणजे काही केलं तरी आम्हाला काही होत नाही. म्हणून 295ने गुन्हा दाखल करून माथेफिरू डिक्लेअर न करता महामहिम राष्ट्रपतींना आमची विनंती आहे की कुठल्याही बाबासाहेबच नव्हे तर कुठल्याही राष्ट्रपुरुषाची किंवा संविधानाची विटंबना केल्यानंतर तो अपराध देशद्रोहामध्ये कन्वर्ट करावा आणि तसा आदेश देश लागू करावा आणि तशा गुन्हेगाराची जमानत होऊ नये याची तरतूद करावी अशी आमची मागणी आहे. आणि दुसरं एक निवेदन आम्ही दिलेलं आहे, त्याचं वेगळं करता का?
की काल लातूर जिल्ह्यामध्ये राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत यांना शासनातर्फे मंथली 5,000 रुपये मानधन दिलं जातं. त्याची निवड कमिटी जिल्ह्याला असते. त्याच्यावर त्या कमिटीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी साहेब असतात, सचिव उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतात. या ठिकाणी जिल्ह्यातल्या लोकांनी, वृद्ध कलावंतांनी फॉर्म दाखल केले आणि या समितीने त्यांचं प्रात्यक्षिक घेतलं आहे आणि त्यांची निवड यादी अशासकीय सदस्य आहेत त्यांनी आपापल्या परीनं यादी समितीकडं, अध्यक्षाकडे जाहीर द्यायचं असते. ती यादी काल देत असताना त्या समितीमधील अशासकीय सदस्य बालाजी गाडेकर यांनी मागासवर्गीय वृद्ध कलावंताची यादी त्यांनी तिथं दिलेली आहे. बाकीच्या अशासकीय सदस्याचं म्हणणं होतं की मागासवर्गीयाची यादी का दिलास, म्हणून त्या बालाजी गाडेकरला बाकीच्या सवर्ण अशासकीय सदस्यांनी जाणून बुजून जातीय द्वेष भावनेतून फक्त मागासवर्गीय वृद्ध कलावंताची यादी मंजुरीसाठी का दिलास म्हणून त्याला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मारहाण झालेली आहे. इतरत्र कुठे झाले असतील वेगळी बाब होते, पण जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी मारहाण होते ही बाब काही साधी बाब नाही. CCTV कॅमेरे, जिल्हाधिकारी जिल्ह्याचा राजा आहे, बॉस आहे, या कार्यालयात मारहाण म्हणजे आता याचं प्रोत्साहन बाकीच्याला कुठे मिळेल ना? इथं जिल्हाधिकाऱ्यात मारलो काही झालं नाही असं जर होत असेल तर मग कोणी कुठं कुणाला मारतील? म्हणून ही खेदाची बाब आहे. याकडे गंभीर गांभीर्याने घ्यावं. बालाजी गाडेकर यांनी त्या 3 सदस्याच्या विरोधामध्ये MIDC police स्टेशनमध्ये FIR नोंदवलेला आहे. CR number 106/2025 नुसार 115 कलम 115, 352, 351/2 नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस तपास करतील. पण ह्या घटना अशा घडू नयेत आणि त्या अशासकीय सदस्यांनी जी बोगस यादी दिली आहेत, आम्हाला कलावंताकडून माहिती मिळाली आहे की त्या इतर शासकीय सदस्यांनी बोगस कलावंताकडून 30 ते 50 हजाराची लाच घेऊन त्यांनी यादी बोगस यादी दिलेली आहे. या बोगस कलावंताची यादीची चौकशी करावी अशी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. जिल्हाधिकारी मॅडमनी याच्यावर सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी त्याच्यावर ॲक्शन घ्यायचं ठरवलं आहे असं मला आश्वासन दिलं आहे.
उद्या पालकमंत्री येत आहे, त्यांना काय तुम्ही निवेदन देणार आहे?
देणार पालकमंत्र्यांना निवेदन. उद्या पालकमंत्र्याला आम्ही भारतीय दलित पॅंथरच्या वतीने निवेदन देणार आहोत. आमचा लढा हा आमच्या समाजासाठी लढा आहे. भारतीय दलित पॅंथर माझा समाज, माझं संघटन आहे. माझ्या समाजासाठी काय मिळत असेल तर आम्ही कुणाला मिळू देणार नाही. या ठिकाणी या वृद्ध कलावंताच्या समितीनं जर 30-50 हजार घेऊन बोगस लोकांना जर मानधन द्यायची तरतूद केली असेल तर आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आम्ही लढा लढू, रस्त्यावर लढा लढावू, नाहीतर आम्ही कोण न्यायालयात जाऊन त्याच्या सगळ्या गोष्टी आणू, पण आम्ही थांबणार नाही. आमच्या कलावंताला न्याय मिळाला पाहिजे. इथं आमचे राजरत्न सोनवणे आहेत, या ठिकाणी सोमवंशी आहेत, 60, 65, 60, 60, 65 वर्ष झाले यांनी हमेशा वतीने ते मुलाखत देत आहेत, पण त्यांना ते मानधन मिळत नाही. हा, अशा अनेक बोगस प्रकरणे या ठिकाणी झालेली आहेत. आम्ही ते बोगस प्रकरण काढू. मॅडमनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिले, मॅडमनी सांगितले आम्हाला जे जे बोगस आहेत.
एवढंच म्हणा की उद्या शिवेंद्र राजे येणार आहेत, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, आरोपींना अटक व्हायला पाहिजे, त्यांना गुन्हे नोंद व्हायला, शिक्षा व्हायला उद्या शिवेंद्र.
गुन्हा झाला ना.